नमस्कार, माझं नाव अभीर गोरे.
नमस्कार, माझं नाव मानस सचिन बेडेकर.
नमस्कार, माझं नाव इश्मिता प्रथमेश जोशी.
नमस्कार, माझं नाव साहिल हेमंत धर्माधिकारी.
तर आज आपल्या मंदिरामध्ये चित्रपटाचा सोहळा झालाय, कसं वाटतंय तुम्हाला सगळ्यांना आणि तुमच्या भूमिकेबद्दल काय सांगाल?
अ, मला खूपच छान वाटतंय आणि मी सोपान काकांची भूमिका सादर केली आहे या चित्रपटात आणि मला गो त्यांच्या गोष्टी ऐकून खूप असं आधी छान वाटत होतं आणि जेव्हा मला कळलं की मी सोपान काकांची भूमिका अ, करतोय तेव्हा मला खूप अ, छान वाटलं आतनं किंवा अ, ते असं छान फिलिंग म्हणतो फिलिंग म्हणतो ना आपण, तसं अ, एक छान फिलिंग होतं.
मानस ज्ञानेश्वर माऊलींची भूमिका साकारत असतो, तर कसं होतं हे फिलिंग आणि एकूण तुझा अनुभव चित्रपटातल्या भूमिकेबद्दल?
खूप छान, खूप छान. अ, चित्रपटाच्या चित्रीकरणामध्ये खूप काही शिकायला मिळालं आणि ज्ञानेश्वर माऊलींच्या गोष्टी आपण लहानपणीपासून ऐकतो, तर ती गोष्ट मला साकारायला मिळणार आहे एवढ्या लहान वयी, हे मला जेव्हा कळलं तेही खूप अत्यानंद झाला. आणि मी म्हटलं तसं दिग्पाल दादा आणि सगळ्यांनी चित्र चित्रीकरणाच्या वेळी आम्हाला खूप काही शिकवलं.
दिग्पाल सरांकडून काय नवीन शिकायला मिळालं?
अ, बऱ्याच टेक्निकल गोष्टी, अ, आता सेटवरचे प्रॉप्स असतील किंवा अजून काही असतील, पण अभिनयातल्या पण तेवढ्याच गोष्टी. म्हणजे मी जर ज्ञानेश्वरांची भूमिका साकारतोय तर मी माणूस म्हणून बोलून चालणार नाही. त्यांची चालण्याची पद्धत वेगळी, बोलण्याची पद्धत वेगळी, त्यांचे हावभाव वेगळे, ह्या सगळ्या बेसिक गोष्टी शिकायला मिळाल्या.
चित्रपटामध्ये मृणाल मृणालताई आहेत, त्या रुक्मिणी रुक्मिणी मातांच्या भूमिका बजावतात, कसं कसं काम केलं त्यांच्याबरोबर?
खूप छान वाटलं. अ, त्यांच्यावर काम करताना अ, खूप छान वाटलं आणि त्यांनी आम्हाला खूप सावरून घेतलं. कधी काही चूक झाली तर त्यांनी आम्हाला लगेच सावरून घेतलं होतं, त्यामुळे कधी असं दडपण आलं नाही त्यांच्याबरोबर काम करताना.
चित्रपटाची मेन कास्ट आहे, त्यांची प्रमुख भूमिकेत आहे मुक्ताई, काय सांगशील तुझ्या भूमिकेबद्दल, तुम्ही कसा अनुभव होता?
माझा अनुभव तर खूपच मस्त होता. सेटवरती असं एक खूप छान असं वातावरण निर्माण झालं होतं. त्या वातावरणात काम करायला खूप जास्ती मजा येत होती आणि मानस म्हणाला तसं खूप काय शिकायला सुद्धा मिळालं मला दिग्पाल दादाकडून. वेगवेगळ्या कॅमेराच्या गोष्टी, म्हणजे कॅमेरा कुठल्या सीनला कुठे आपण बसवला पाहिजे, अ, असं सगळं मला काय काय शिकायला सुद्धा मिळालं. आणि मला खरंच म्हणजे खूप आतून असं छान वाटलं जेव्हा मला ही भूमिका मिळाली असं कळलं ते.
जेव्हा तुझ्या तुझ्या आई वडिलांना आणि तुझ्या मित्रांना समजलं असेल की तू ही चित्रपटामध्ये भूमिका करतेस, तर कसं वाटलं?
त्या सगळ्यांना असं झालं की म्हणजे खूप आश्चर्य वाटलं सगळ्यांना. सगळे म्हणाले की किती छान, सगळ्यांना खूप अभिमान वाटला माझा.
म्हणजे काय सांगशील तुझ्या कॅरेक्टरबद्दल आणि एकूण चित्रपटाबद्दल?
म्हणजे माझ्या कॅरेक्टरबद्दल आणि चित्रपटाबद्दल सांगायचं झालं तर हा खूपच सुंदर अनुभव होता, कारण इतक्या मोठ्या लोकांसोबत अ, इतक्या शिकण्यासारख्या गोष्टी शिकायला मिळाल्या. मृणालताई, त्यानंतर स्मिता शेवाळे मॅम, त्यानंतर दिग्पाल लांजेकर, समीर धर्माधिकारी, इतके उत्कृष्ट कलाकार आमच्यासोबत होते आणि साक्षात संतश्रेष्ठ माऊली जगद्गुरू अ, सोपानदेव, निवृत्तीनाथ महाराज, मुक्ताई ह्यांच्या ह्यांच्या चारी भावंडांकडनं खूप गोष्टी शिकण्यासारख्या आहेत. म्हणजे पूर्ण जीवनाचा सार ह्यांच्याकडनं शिकण्यासारखा आहे. प्रत्येक माणसाने हा चित्रपट पाहावा ही माझी पूर्ण मनापासून इच्छा आहे.
तो शूटिंगच्या वेळेचा अनुभव कसा आहे, कशी कशी होती सहकलाकारांसोबतची तुझी एकूण?
खूप छान, खूप छान. हे सगळे माझे खरेच भावंडांसारखेच आहेत, म्हणजे आमचे बॉन्डिंग एकदम छान आहे, सगळेच एकदम छान आहेत, म्हणजे खूप उत्तम हे होत.
आणि किती मजा केली, किती कोणी मस्ती केली जास्त चित्रपटात?
मस्ती म्हणजे मज्जा, हा मस्ती तर यांच्या दोघांची सुरूच असते, पण अशी मज्जा म्हणजे नाही, आम्ही सगळ्यांनी खूप सिरियसली असं काम केलंय, कारण माऊलींचं आणि त्यांच्या भावंडांचं काम करणं ही काही म्हणजे अशी मज्जेची हे नाहीये, गोष्ट नाहीये.
नाही, आम्ही
कारण ते त्यांच्या आयुष्यात कधी म्हणजे माऊलींनी स्वतः असं सांगितलं नाही की त्यांना कधी दुःख आलं, पण खरं बघायला गेलं तर त्यांच्या आयुष्यात कधीच सुख नाहीये. माऊली कायम म्हणजे अशी व्यक्ती की लोकांनी दगड फेकले, चिखल फेकलं, शेण फेकलं तरी सुद्धा त्यांना देव तुमचं कल्याण करो अशी म्हणणारी ती व्यक्ती आहे. त्याच्यामुळे तिची भूमिका सादर करण्यासाठी तितका शांतपणा, तितका सौम्यपणा, नर्म नम्रता ही आपल्यामध्ये असायला हवी.
मला एक फक्त बोलायला आवडेल. अ, मस्तीचा जो प्रश्न होता, एकतर आम्ही कोणीही म्हणजे सेटवर शूटिंगला मस्ती करायला किंवा मजा करायला गेलो नाही. शूटिंग हे खूप चित्रीकरण सगळं खूप अ, एका सिरियस मॅनरमध्ये झालं. अ, कारण अ, चित्रपटच असा आहे, Sant Dnyaneshwarnchi Muktai. मजेचे प्रसंग झाले पण अ, आम्ही कधीही मजा करायला म्हणून आम्हाला असं वाटलं नाही.
खूप छान अ, मित्र आहेत हे माझे. अ, म्हणजे जसे पिक्चरमध्ये ते माझी भावंड आहेत तशीच त्यांनी मला भावंडासारखी वागणूक दिली. खूप छान वागले सगळे आणि मला खूप म, छान वाटलं त्यांच्यासोबत काम करायला. Thank you.
आजचा अनुभव खूप अ, खूपच चांगला होता. अ, खूप गहिवरून आलं, स्टेजवर रडायला पण आलं, कारण ज्यावेळी सगळं सुरू होतं, सूत्रसंचालन सुरू होतं, अ, दिग्पाल दादा, अवधूत दादा सगळे एक एक घेऊन गोष्ट सांगत होते, त्यावेळी मनाला खूप गहिवरून आलं की समोर लाखो लोक आहेत, अ, जे आमच्या पाया पडत होते, आम्हाला नमस्कार करत होते. तेव्हा इकडे प्रदक्षिणा झाली त्यावेळी खूप लोक खूप लोक आत येऊन सगळ्यांना नमस्कार करायचा प्रयत्न करत होते. त्यामुळे खूप छान वाटलं आणि तेवढंच गहिवरून सुद्धा आलं.
मला सुद्धा खरंच खूप छान वाटलं. मला खरं तर मी खूप थांबले होते या गोष्टीसाठी. तुम्ही विचारलं तसं माझे सगळेच नातेवाईक, मित्रमैत्रीण सगळेच थांबले होते ह्याच्यासाठी. तर मला असं म्हणजे चित्रपटाबद्दल सांगायचं आहे की तुम्ही नक्की हा चित्रपट बघायला जा, कारण ज्ञानेश्वरांच्या आपल्याला माहिती नसणाऱ्या गोष्टी, त्यांचं चरित्र हे आपल्याला सगळं त्या चित्रपटात बघायला मिळणार आहे. त्याच्यामुळे नक्की चित्रपट बघा, अगदी आवर्जून बघायला जा.
आजचा अनुभव खरंच खूप सुंदर होता, कारण अ, इतके सगळे लोकांसोबत आप- आम्हाला इथे श्री क्षेत्रामध्ये आळंदीमध्ये माऊलींचं दर्शन करायला मिळालं. हा आमच्यासाठी खरंच खूप भाग्याचा प्रसंग आहे, कारण माऊलींचं दर्शन करण्यासाठी लोक खरंच तरसतात, पण त्यांना इथे यायला मिळत नाही. ते आम्हाला आज दिग्पाल दादाच्याच कृपेने खरं तर इथे अ, हा भाग्याचा क्षण आम्हाला अनुभवता आलाय. त्याकरता मी दिग्पाल दादाचे खरंच मनापासून आभार मानेन. आजचा क्षण आणखीन एक सांगण्यासारखी गोष्ट म्हणजे माऊलींना मानणारी लोक इतकी आहेत, म्हणजे माऊलींसाठी लोक खरंच वेडी आहेत की माणूस समोर साधा माणूस आहे, पण तो केवळ माऊलींच्या रूपात आहे किंवा माऊलींच्या रूपातही असण्याची गरज नाही. आम्ही तर माऊलींच्या रूपातही नाही, साध्या वारकऱ्यांच्या रूपात होतो, तरी लोक आमच्या पाया म्हणजे म्हातारी माणसं सुद्धा पाया पडत होती. सर माऊलींसाठी लोक खूप वेडी आहेत याच्यावरनं ही गोष्ट अगदी मनापासून कळून येते. म्हणून माऊलींच्या प्रेमामध्ये दंगून जावं हीच एक मनापासून माझी इच्छा आहे.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय,
माऊली जगद्गुरु संत निवृत्तीनाथ
नाथ महाराज की जय,
सोपान काका महाराज
महाराज की जय,
मुक्ताबाई माता
महाराज की जय. हा जो चित्रपट आमचा अठरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी येणार आहे, तो नक्की तुम्ही सगळ्यांनी जाऊन तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात नक्की बघा.
हा चित्रपट Sant Dnyaneshwarnchi Muktai हा प्रत्येक पालकांनी आपल्या मुलांबरोबर बघितला पाहिजे. त्यांना अध्यात्माबद्दल खूप काही गो- गोष्टी कळतील आणि अ, ज्ञानेश्वर माऊली, संत निवृत्तीनाथ, संत मुक्ताबाई, संत सोपानदेव या सगळ्यांच्या आयुष्याबद्दल खूप काही कळेल. त्यामुळे नक्की जाऊन चित्रपट चित्रपटगृहातच बघा.
राम रामकृष्ण हरी.